सटाणा शहरातील राजकारणातली ही सर्वात मोठी बातमी. सटाण्यातील एका सांस्कृतिक कार्यक्रमात राजकीय रंग बघायला मिळाले आहेत. आताची मोठी बातमी, भाजपात गटबाजीचा सूर बघायला मिळाला आहे. पक्ष कार्यकर्त्यांकडूनच घरचा आहेर मिळाला आहे. आताची मोठी बातमी, भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीधर तात्या कोठावदे मित्रमंडळाच्या वतीने सटाण्यात एक सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. मात्र ह्याच कार्यक्रमाला राजकीय रंग चढला होता, जेव्हा भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि माजी युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष मंगेश खैरनार यांनी व्यासपीठावरूनच घरचा आहेर दिला. स्वतःच्या पक्षातील काही नेत्यांवर त्यांनी थेट टीका केली. त्यांनी सटाणा शहरचे पुढचे नगराध्यक्ष म्हणून रुपाली परेश कोठावदे यांनाच निवडून देण्याचे यावेळी आवाहनही केले. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात मंगेश भाऊ खैरनार यांच्यासाठी.
शहरवासियांकडून आज जो अनोखा कार्यक्रम श्रीधर तात्या कोठावदे व रुपालीताई कोठावदे यांच्याकडून आज आपण आयोजित केला आहे, सर्व शहरवासियांकडून मी त्यांचे धन्यवाद मानतो. थोडक्यात बोलेल, राजकीय व्यासपीठ नाही, परंतु काही गोष्टी या बोलण्याच्या गरजेच्या आहेत. आत्ताच कार्यक्रमामध्ये एक गाणं लावलं होतं, वाजले की बारा. घड्याळात बारा अजून वाजलेले नाही, परंतु अनेक राजकीय दिग्गजांचे आता बारा वाजायवर आलेले आहेत. आपण सर्वांनी काही दिवसापूर्वी काही राजकीय नेत्यांनी सटाणा शहरातील बऱ्याच महिलांना पुनदला घेऊन गेले. तर पुनदला घेऊन गेल्यानंतर मला बऱ्याच महिलांच्या काही प्रतिक्रिया मिळाल्या. तर त्यात बऱ्याच जणांचं असं म्हणणं आलं की धरणात पाणी दिसलं, परंतु सटाणा शहराच्या नळांना अजून पुनदचं पाणी पोचलेलंच नाही. सटाणा शहराची पुनद पाणी पुरवठा योजना अद्याप सुद्धा पूर्ण झालेली नाही. तर ती योजना पूर्ण करून घेण्यासाठी आणि तेही चांगल्या पद्धतीने पूर्ण करून घेण्यासाठी ज्या प्रकारे त्या योजनेमध्ये चुकीच्या प्रकारचे मटेरियल वापरले गेलेत त्याच्यासाठी का असेना आपल्याला रुपाली ताईंना त्या सटाणा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना पाठवायचं आहे. आणि बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, ती निवडणूक जेव्हा येईल ती येईल, परंतु अद्यापसुद्धा सटाणा शहराच्या पुनद पाणी पुरवठा योजनेचं पाणी सटाण्यात न पोचता ते ठेंगोड्याच्या विहिरीमध्ये त्या ठिकाणी आपल्या ठेंग जुनी जी पाईपलाईन होती त्या पाईपलाईनला जोडून त्या ठिकाणी ते पाणी टाकण्यात येत आहे आणि त्याद्वारे हे पाणी येत आहे. आणि मला आता या ठिकाणी माता भगिनी आहेत, मला फक्त एकच म्हणजे पुरुषांना त्या गोष्टीची कल्पना कदाचित कमी असते म्हणून माता भगिनींना विचारतो, सटाण्या शहरातील किती माता भगिनींच्या घराच्या नळाला पाणी हे दूषित येतं बरं? हात वरती करून सांगा, पाणी स्वच्छ येतं का? सटाण्या शहराच्या आरोग्याच्या दृष्टीने हे योग्य आहे का? म्हणून या अशा दूषित विचारसरणीच्या लोकांना बाजूला सारून शुद्ध विचारसरणीचे लोक आपल्याला सटाणा नगर परिषदेमध्ये पाठवायचे आहेत. म्हणून त्याच्यासाठी उत्तम चेहरा म्हणून रुपालीताई कोटावदे या आपल्याला नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी आपल्याला त्यांना प्रचंड मतांनी निवडायचं आहे. आणि राहिला विषय ते बी भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळाल्यानंतरच. मी भारतीय जनता पक्षाचं जसं राजकारणात आल्यापासून मी भारतीय जनता पक्षाचं काम करतोय. अनेक जणांनी गैरसमज पसरवायला सुरुवात केली की आम्हाला भारतीय जनता पक्षाचं तिकीट फिक्स झालेलं आहे. तर त्यांना सांगू इच्छितो, भारतीय जनता पक्षात येऊन अनेक जणांना साधारण दोन अडीच वर्ष दीड वर्ष झाले असतील, ते पक्षाचे मालक व्हायला निघालेले आहेत. ही पक्षाची गोष्ट आहे, मी कुणाच्या दबावाखाली काम करत नाही, म्हणून मी उदास बोलतो, कारण की मी माझ्या तत्वांशी तडजोड करत नाही. आता इथून गेल्यानंतर मला बरेच पक्षश्रेष्ठी म्हणतील आपल्या पक्षाच्या गोष्टी तिथे काय काढायची गरज होती, परंतु ही गोष्ट लक्षात घ्या, पक्ष हा कुणाच्या मालकीचा नाही. भारतीय जनता पक्षाच्या तिकिटासाठी सर्वे होतो आणि त्या सर्वेच्या माध्यमातून उमेदवार हा निष्कलंक असला अशाच उमेदवारांना या ठिकाणी तिकीट दिलं जातं आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते त्या दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहतात आणि त्यांना निवडून आणतात. म्हणून असा गैरसमज कोणी पसरू नये. निश्चितच रुपालीताई आपलं काम चांगलं आहे, पक्ष याचा विचार करेल आणि यावेळेस भारतीय जनता पक्षाचं तिकीट आम्हाला अशी खात्री आहे हे तुम्हालाच मिळेल. आणि गावाचं वातावरण सुद्धा असं तापलेलं आहे, आज पाऊस पडलेला आहे, वातावरण जरी इथे थंड असलं परंतु राजकारणाचं वातावरण तुम्ही सटाण्या शहरातलं तात्याने तुम्ही तापून ठेवलेलं आहे. निश्चितच तुम्हाला यावेळेस सटाण्या नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रचंड मतांनी विजय मिळेल. आपण सर्वांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. राजकीय व्यासपीठ नव्हतं परंतु वास्तुस्थिती मांडण्यासाठी आपण मला या ठिकाणी बोलवलं. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो.